आकाशवाणी नागपूर, संस्कृती बेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विकसित भारताच्या दिशेनं महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासासाठी रालोआ सरकारचं भरीव कार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. जलसंवर्धनासाठी वॉटर ग्रीड तयार करण्याची गरज असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे विदर्भ पाणी परिषदेत प्रतिपादन. काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी सार्वजनिक मंचावरून बोलण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन. आणि वैद्यकीय मदतीच्या अर्जांवर नियमानुसार तात्काळ कार्यवाही करण्याचे नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जनसंवाद कार्यक्रमात निर्देश. आता सविस्तर बातम्या. विकसित भारताच्या दिशेनं महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासावरचं रालोआ सरकारचं लक्ष केंद्रित असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. महिलांनी गेल्या अकरा वर्षात विज्ञान, शिक्षण, क्रीडा, स्टार्टअप्स, सशस्त्र दल यासह सर्व क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून सर्वांना प्रेरणा दिल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं सुरू केलेल्या मुद्रा योजनेमुळे लाखो महिला उद्योजक बनू शकल्या आणि त्यांची स्वप्न पूर्ण करू शकल्या, हेही त्यांनी आपल्या संदेशात अधोरेखित केलं. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला गेला. तसंच बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या मोहिमांमुळे मुलींच्या सक्षमीकरणासाठी एक राष्ट्रीय चळवळ सुरू केल्याचंही त्यांनी म्हटलं. महिलांच्या नेतृत्वाखाली विकासाची व्याख्या तयार करताना स्वच्छ भारत अभियान, जनधन खाती, उज्ज्वला योजनेद्वारे अनेक स्वयंपाकघरांना धूरमुक्त करणारा महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांमुळे भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. आकाशवाणी न्यूज श्रोत्यांसाठी गेल्या अकरा वर्षात प्रमुख क्षेत्रांमधील सरकारच्या प्रयत्नांवर एक विशेष लेख सादर करत आहे. त्यात आज जीवनमान सुलभता, ईज ऑफ लिव्हिंग आधारित हे वृत्त देत आहेत. वृत्त विभागातून हेमांगी कुलकर्णी.
गेल्या दशकात मध्यमवर्गीयांचं दैनंदिन जीवन सुधारणं हा प्रशासनाचा केंद्रबिंदू राहिला आहे. गृहनिर्माण आणि आरोग्य सेवेपासून ते शहरी दळणवळण आणि डिजिटल ॲक्सेसपर्यंत सरकारनं मध्यमवर्गीयांचं जीवन सोपं, अधिक सुरक्षित आणि अधिक सोयीस्कर बनवण्यासाठी सतत प्रयत्न केले आहे. पंतप्रधान आवास योजना शहरी अंतर्गत एक पूर्णांक सोळा कोटींहून अधिक घरं मंजूर करण्यात आली आहे आणि जवळजवळ त्र्याण्णव लाख घरं आधीच पूर्ण झाली आहेत किंवा हस्तांतरित करण्यात आली आहे. स्मार्ट सिटीज मिशननं सात हजार पाचशे पंचेचाळीस मंजूर प्रकल्पांपैकी त्र्याण्णव टक्क्यांहून अधिक प्रकल्प पूर्ण करून पायाभूत सुविधांमध्ये बदल घडवून आणलाय. मेट्रो नेटवर्क एका दशकात चौपट झाले आहे. दोन हजार चौदा मध्ये फक्त दोनशे अठ्ठेचाळीस किलोमीटरवरून दोन हजार पंचवीस मध्ये एक हजार किलोमीटरहून अधिक ते झाले आहे. तर उडान योजनेनं सामान्य लोकांसाठी हवाई प्रवास परवडणारा आणि सुलभ बनवला आहे. अठ्ठ्याऐंशी विमानतळांना सहाशे पंचवीस मार्गांनी जोडलं आहे. पंतप्रधान जन आरोग्य योजना जगातील सर्वात मोठ्या सार्वजनिक निधीतून मिळवलेल्या आरोग्य हमी योजनांपैकी एक म्हणून उदयास आली आहे. एक्केचाळीस कोटींहून अधिक आयुष्यमान कार्ड जारी करण्यात आली आहे. एकत्रितपणे हे उपक्रम भारतातील मध्यमवर्गीयांना अभिमानानं आणि आत्मविश्वासानं जगण्याची खात्री देत आहेत.
विकसित भारत का अमृत काल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण के ग्यारह साल।
जलसंवर्धनासाठी वॉटर ग्रीड तयार करण्याची गरज असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं वनामती सभागृहात तीन दिवसीय विदर्भ पाणी परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाणी परिषदेच्या दुसऱ्या दिवशी आयोजित कृषी जल परिषदेत मार्गदर्शन करत असताना ते बोलत होते. विदर्भात शेतीची मोठ्या प्रमाणात उत्पादकता वाढवायची असेल तर जलसंवर्धन आणि पाण्याचे योग्य व्यवस्थापन आवश्यक असल्याचं गडकरी म्हणाले. विदर्भातील सहा जिल्ह्यात मागील काही काळात दहा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. शेतकरी आत्महत्येचं अध्ययन करताना सिंचनाचा अभाव तसंच कापसाचे कमी उत्पादन मूल्य अशी दोन प्रमुख कारणं निदर्शनास आली. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी पाण्याचं योग्य व्यवस्थापन होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू असताना अकोला जिल्ह्यात कृषी विद्यापीठाच्या जमिनीवर शेततळं निर्माण केल्यानं पूर्वी तीनशे पन्नास हेक्टर सिंचनाखाली असलेली जमीन बाराशे हेक्टर सिंचन क्षमतेपर्यंत सिंचनाखाली आली. बुलढाणा ते अजिंठा दरम्यान रस्त्याचं काम करताना रस्त्याच्या बाजूला तलाव निर्माण करण्यात आले. पूर्वी पाणी नसल्यानं इथले सतरा हजार मेंढपाळ स्थलांतर करणार होते, पण तलावातील पाण्यामुळे सतरा हजार लोक आता गाव सोडत नसल्याचं गडकरी म्हणाले. केंद्र सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली असून या अकरा वर्षात शेतकरी कल्याण साधण्याकरता अनेक निर्णय घेतले गेले आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेमुळे नागपूर जिल्ह्यातील हजारो लाभार्थ्यांना खरीप हंगामात मोठा आधार मिळाला आहे. महाराष्ट्र मध्यप्रदेश सीमेवर असलेल्या रामटेक तालुक्यातील आदिवासी बहुल देवलापार, पिपरिया, सालई, सालेगाव सह इतर गावातील हजारो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेमधून मिळालेल्या निधीचा वापर खरीप हंगामासाठी करत असल्याचं दिसत आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे पिपरिया गावचे सरपंच प्रवीण उईके.
या योजनेच्या माध्यमातून आम्हाला शेतीउपयोगी युरिया म्हणा, सल्फेट म्हणा किंवा शेती नांगरणीकरिता ट्रॅक्टरचा खर्च वगैरे आम्हाला याच्यातून भागवता येतो आणि कोणत्याही सावकाराकडे आम्हाला पैसे न मागता हे जे काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार योजनाच्या माध्यमातून सरळ शेतकऱ्याच्या डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये जे पैसे जमा होतात अनुदानाच्या माध्यमातून, याच्या शेतकऱ्याला खूप असं सहकार्य मिळतो. त्याबद्दल शासनाचे आभार. माझ्या मते तर ही पहिल्यांदाच केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदानाच्या माध्यमातून लाभ मिळत आहे. तर याच्या बऱ्यापैकी शेती करण्यास शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे.
केंद्र सरकार पंतप्रधान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आणि राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट दिले जात आहेत.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सार्वजनिक मंचावरून निवडणूक प्रक्रियेविषयी आरोप करण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं असल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गैरप्रकार झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यावर निवडणूक आयोगानं हे आवाहन केलं. गांधी यांनी आपली तक्रार लिखित स्वरूपात द्यावी तसंच प्रत्यक्ष येऊन भेटावं असं आयोगानं म्हटलं आहे. निवडणूक आयोगानं काँग्रेसला पंधरा मे रोजी भेटीचं आमंत्रण दिलं होतं, मात्र त्यांनी ही भेट टाळली. गांधींचे आरोप इतके गंभीर आहेत, मात्र ते तक्रार लिखित स्वरूपात देण्याचं टाळत आहे, हे आश्चर्यजनक आहे असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. वैद्यकीय मदतीसाठी शासनाकडे आलेले अर्ज संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ मार्गी लावावेत, नियमानुसार या अर्जांवर तात्काळ कार्यवाही करावी असे निर्देश नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशासनाला दिले. तसंच जनसंवाद कार्यक्रमात बदल्यांची निवेदने स्वीकारण्यात येणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सदर इथल्या जिल्हा नियोजन भवन इथं आज पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संवाद कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्हाभरातून आलेल्या नागरिकांनी दोनशे छप्पन्न टोकन वितरित करण्यात आली. आस्थेवाईकपणे पालकमंत्री बावनकुळे यांनी निवेदनांचा स्वीकार करत संबंधितांना कार्यवाहीचे निर्देश दिले. यात प्रामुख्यानं वैद्यकीय माहितीचे अर्ज तात्काळ मार्गी लावावेत. जनसंवाद हा उपक्रम सर्वसामान्यांच्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी आहे, त्यामुळे बदल्यांचे अर्ज प्रशासकीय मार्गाने सोडवावेत असं मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. राज्यातील सर्व शासकीय कार्यालयात डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सौर ऊर्जेचा वापर सुरू करणार असून प्रधानमंत्री सूर्यघर योजना राज्यात प्रभावीपणे राबवणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात केलं. महाऊर्जाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, महाऊर्जेसाठी येत्या काळात दोन उद्दिष्टे महत्वाची आहेत. सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सौर ऊर्जेचा वापर करण्याला गती द्यावी लागेल. प्रधानमंत्री सूर्यघर योजना यशस्वी योजना असून त्या योजनेशी संलग्न असलेली राज्यातील योजना सुरू करून पहिल्या टप्प्यात शंभर युनिटपर्यंतचे सर्व ग्राहक आणि दुसऱ्या टप्प्यात तीनशे युनिटपर्यंतचे सर्व ग्राहक सौर ऊर्जेवर आणायचे आहेत. तीनशे युनिटपर्यंत विजेचा वापर करणाऱ्या ग्राहकांचे विजेचे देयक शून्यावर यावे असा प्रयत्न आहे. ही दोन्ही उद्दिष्टे पूर्ण करण्यासंदर्भात महाऊर्जा हे काम चांगल्या रीतीनं करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताची दहशतवाद विरोधी भूमिका स्पष्ट करण्यासाठी सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ जगातल्या विविध देशांना भेट देत आहे. भाजपाचे खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं काल बर्लिन इथं जर्मन सरकारच्या प्रतिनिधींची भेट घेतली. यावेळी त्यांनी भारताचं दहशतवाद विरोधातलं शून्य सहिष्णुता धोरण आणि सीमापार दहशतवादाचा सामना करण्याची रणनीती स्पष्ट केली. जर्मन सरकारच्या प्रतिनिधींनी दहशतवाद विरोधात आंतरराष्ट्रीय समुदायानं एकत्र येण्याची तातडीची गरज असल्याचं मत व्यक्त करत भारताच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला. हवामान. पुढील एका तासात नागपूर आणि यवतमाळ इथं विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून आज वर्धा, चंद्रपूर तसंच अमरावती, बुलढाणा इथं देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान सर्वात जास्त तापमानाची नोंद चंद्रपूर इथं एकेचाळीस अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली, तर नागपूरचं तापमान एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस होतं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. विकसित भारताच्या दिशेनं महिलांनी परिवर्तनकारी भूमिका बजावली असून गेल्या अकरा वर्षात महिलांच्या विकासासाठी रालोआ सरकारचं भरीव कार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. जलसंवर्धनासाठी वॉटर ग्रीड तयार करण्याची गरज असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं विदर्भ पाणी परिषदेत प्रतिपादन. काँग्रेस नेता राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रियेविषयी सार्वजनिक मंचावरून बोलण्याऐवजी निवडणूक आयोगाशी थेट संवाद साधावा असं केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन. आणि वैद्यकीय मदतीच्या अर्जांवर नियमानुसार तात्काळ कारवाई करण्याचे नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे जनसंवाद कार्यक्रमात निर्देश. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.